नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं प्रदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 5 जानेवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी महाराष्ट्र राज्यामध्ये बालिका दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए, 3 जानेवारीला दरवर्षी या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये बालिका दिवस म्हणून आपण साजरा करतो. एक पॉईंट लिहून घ्या या ठिकाणी. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची या ठिकाणी जयंती असते. 3 जानेवारी 1831ला त्यांचा या ठिकाणी जन्म झाला होता आणि 10 मार्च 1897ला त्यांचं या ठिकाणी निधन झालेलं होतं. या दोन्ही तिन्ही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. एक पॉईंट लिहून घ्या. भारतीय स्त्री मुक्तीच्या व स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या प्रथम शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती महाराष्ट्र राज्यामध्ये बालिका दिवस म्हणून साजरी केली जाते. क्लिअर? प्रश्न विचारला जातो, या ठिकाणी स्टार मार्क करून ठेवू शकता. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्य सरकारने विद्यार्थ्यांमध्ये 15 दिवसांची वाचन मोहीम म्हणजेच रीडिंग इनिशिएटिव्ह या ठिकाणी सुरू केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. महाराष्ट्र सरकारचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी या योजनेची या ठिकाणी घोषणा केली आहे. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाला प्रोत्साहन देण्यासाठी 1 जानेवारीपासून 15 दिवसांची ही या ठिकाणी वाचन मोहीम या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे किंवा सुरू असणार आहे. पर्याय क्रमांक डी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे, आंतरराष्ट्रीय कामगार दिवस म्हणून साजरा करतो. नवीन मुख्यमंत्री बनले देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CB Radhakrishnan आणि राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न. एक पुरस्कार आहे पद्मपाणी जीवन गौरव पुरस्कार. या पुरस्काराने कोणाला सन्मानित केले जाणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सई परांजपे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सई परांजपे असं त्यांचं नाव आहे. पद्मपाणी जीवन गौरव पुरस्काराने त्यांना या ठिकाणी सन्मानित केले जाणार आहे. बाकीच्या ऑप्शनमध्ये वेगवेगळे नाव आहेत, जसे की option number A M Krishna यांना या ठिकाणी संगीता कलानिधी 2024 या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे.
पर्याय क्रमांक बी सूर्यबाला यांना या ठिकाणी व्यास सन्मान 2023 ने सन्मानित करण्यात येणार आहे. पर्याय क्रमांक सी सई परांजपे यांना पद्मपाणी जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे. आणि पर्याय क्रमांक डी प्रभा वर्मा यांना सरस्वती सन्मान 2023 ने सन्मानित करण्यात आलेला आहे. हा प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात. तर लगेच नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. वार्षिक चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार 2024 ने सन्मानित करण्यात आलेला आहे माधव गाडगीळ यांना. 34वा व्यास सन्मान 2024 सूर्यबाला यांना. मराठी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार 2024 सुधीर रसाळ यांना. याच ठिकाणी हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार 2024 गगन गिल यांना. श्री चंद्रशेखरंद सरस्वती पुरस्कार 2024 एस जयशंकर यांना. कलाम रत्न पुरस्कार नीरजा चौधरी यांना. कृषक उत्थान पुरस्कार डॉक्टर फिरोज हुसेन यांना. किसान पुरस्कार प्रीतम सिंग यांना. पहिला निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्कार किरण माने यांना आणि पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार सई परांजपे यांना. पाहूया पुढचा प्रश्न. वन परिसंस्थेला ग्रीन GDPशी जोडणारे पहिले राज्य या ठिकाणी कोणते राज्य बनलेले आहे? पर्याय क्रमांक बी छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर छत्तीसगड हे या ठिकाणी वन परिसंस्थेला ग्रीन GDPशी जोडणारे या ठिकाणी पहिले राज्य ठरलेले आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो. एक पॉईंट लिहून घ्या. स्वच्छ हवा, जलसंवर्धन, जैवविविधता आणि राज्याची आर्थिक प्रगती यासारख्या जंगलांच्या महत्त्वपूर्ण पर्यावरणीय योगदानांमधील थेट संबंध अधोरेखित करण्याच्या उद्देशाने या उपायांचा उद्देश होता. पर्याय क्रमांक बी छत्तीसगड हे या ठिकाणी वन परिसंस्थेला ग्रीन GDP सोबत जोडणारे पहिलं राज्य या ठिकाणी ठरलेलं आहे. छत्तीसगड राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 2000 साली झाली. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई, राज्यपाल आहेत रामेन डेका, राजधानी आहे नया रायपूर. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इंद्रावती आणि कांजरघाटी आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत गँगरेल, मुर्रमसिल्ली आणि कोटाघाट. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या IIT आणि कृषी मंत्रालयाने प्रकल्प विस्तारवरती सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे? VISTAAR, विस्तार, बरोबर. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए IIT Madras आणि कृषी मंत्रालयाने प्रकल्प विस्तारवरती सहकार्य केलेलं आहे. हे जे काही विस्तार आहे याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो, तर लिहून घ्या. VISTAAR याचा full form virtually integrated system to access agriculture resources, बरोबर, अशा प्रकारचा फुल फॉर्म आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. डिजिटलायझेशनद्वारे कृषी विस्तार क्षेत्राची कार्यक्षमता आणि परिणामकारकता वाढवणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. यामुळे शेतकरी आणि इतर भागधारकांना या स्टार्टअपच्या क्षमता आणि उत्पादनाचा वापर करणे सहजरित्या या ठिकाणी सोपं होणार आहे.
पुढचा प्रश्न, भारताची पहिली कोस्टल लाईन वेडर्स पक्षी गणना टिंबटिंबमधील मरीन नॅशनल पार्क आणि अभयारण्य या ठिकाणी सुरू झालेली आहे. पर्याय क्रमांक डी जामनगर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जामनगर या ठिकाणच्या मरीन नॅशनल पार्क आणि अभयारण्यामध्ये ही गणना या ठिकाणी सुरू झालेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. या गणनेमध्ये पहिल्या दिवशी वन आणि वन्यजीव क्षेत्रातील तज्ज्ञांचे वैशिष्ट्यपूर्ण भाषणे होणार आहेत. दुसऱ्या दिवशी पक्षी गणना उपक्रम होणार आहे आणि शेवटच्या दिवशी समारोप समारंभानंतर ज्ञान वाटप सत्रे यांचा समावेश याच्यामध्ये असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या माजी क्रिकेटपटूचे आत्मचरित्र स्टम्प्ड हा या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेला आहे? काय नाव आहे? स्टम्प्ड हे या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेलं आहे. तर पर्याय क्रमांक सी सय्यद किरमणी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सय्यद किरमाणी असं त्यांचं नाव आहे. या माजी क्रिकेटपटूचे आत्मचरित्र स्टम्प्ड नावाचं या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेलं आहे. प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या खेळाडू किंवा त्यांच्यावरील आत्मचरित्राबद्दल. तर बाकीचे जे काही प्रसिद्ध खेळाडू आहेत त्यांच्यावरील जे काही पुस्तकं आहेत, आत्मचरित्रे आहेत, जे ऑलरेडी कोणत्या ना कोणत्या एक्झामला विचारण्यात आलेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. प्लेइंग टू विन हे आहे सायना नेहवाल यांचं. Straight from the heart Kapil Dev, Unbreakable Mary Kom, the race of my life Milkha Singh, golden girl PT Usha, winning the inner battle Shane Watson, Solah Aana Bablu Subrat Bhattacharya, 800 Muttiah Muralitharan, bring it on the incredible story of my life हे पुस्तक आहे दीपा मलिक यांच्यावरती. पाहूया पुढचा प्रश्न, तमू लोसार हा सण कोणत्या देशामध्ये साजरा केला जात असतो? तर पर्याय क्रमांक बी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ देशाच्या अंतर्गत या ठिकाणी तमू लोसर नावाचा फेस्टिवल सण या ठिकाणी आयोजित केला जातो. पर्याय क्रमांक बी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. नेपाळ ज्या देशाचे नवीन अध्यक्ष बनलेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय्य प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत KP Sharma Oli, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पाहूया पुढचा प्रश्न, पायाभूत सुविधांना चालना देण्यासाठी कोणत्या देशाने नवीन पर्यटन कर या ठिकाणी लागू केलेला आहे? न्यू टुरिझम टॅक्स म्हटलं तरी काय हरकत नाही. 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. प्रादेशिक पर्यटन पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी रशियाने 1 जानेवारी 2025 पासून नवीन पर्यटन कर लागू केला आहे, जो 2027 पर्यंत 1% 3% एक्सटेंड केला जाणार आहे, वाढवण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी राष्ट्रीय पक्षी दिवस नॅशनल बर्ड डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्याच दिवशी दरवर्षी 5 जानेवारीला या ठिकाणी राष्ट्रीय पक्षी दिवस म्हणून आपण साजरा करतो. एक पॉईंट लिहून घ्या. 2024 ची थीम काय आहे लिहून घ्या.
Protecting our birds, protecting our future. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जानेवारी DRDO स्थापना दिवस, 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस, 11 जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, 11 ते 17 जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. 15 जानेवारी भारतीय सैन्य दिवस, 16 जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस. 2025 मध्ये आपण 76वा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो 26 जानेवारीला आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडील रिझर्व्ह बँकेच्या अहवालानुसार 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये भारताच्या GDPची अंदाजे वाढीची टक्केवारी किती असणार आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 6.6%. किती? 6.6% एवढं या ठिकाणी काय असणार आहे? GDPची अंदाजे वाढीची टक्केवारी असणार आहे. कोणाच्या अहवालानुसार? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या. स्थापना झाली 1 एप्रिल 1935ला ब्रिटिश राज या काळामध्ये. मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आणि वर्तमानमधील नवीन 26वे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा. पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या मंत्रालयाने 2025 हे सुधारणेचे वर्ष म्हणजेच इयर ऑफ रिफॉर्म्स म्हणून या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे, घोषित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी डिपार्टमेंट ऑफ मिनिस्ट्री, बरोबर. मिनिस्ट्री डिपार्टमेंटने किंवा या ठिकाणी मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स, बरोबर, त्यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे तर 2025 हे सुधारणेचे वर्ष म्हणजेच इयर ऑफ रिफॉर्म्स म्हणून डिक्लेरेशन केलेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. चालू असलेल्या आणि भविष्यातील सुधारणांना चालना देण्यासाठी 2025 हे वर्ष सुधारणेचे वर्ष म्हणून पाळण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आलेला आहे. मुख्य फोकस क्षेत्रांमध्ये संरक्षण उत्पादन, पायाभूत सुविधा, खरेदी प्रक्रिया आणि AI, drone आणि सायबर युद्धासारख्या प्रगत तंत्रज्ञानाचा समावेश आहे. शेवटचा प्रश्न, 31वी राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेस 2025 या ठिकाणी कुठे आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश. आणि मध्य प्रदेशमध्ये पर्टिक्युलरली कुठे? तर भोपाळ या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. कितव्या क्रमांकाची? 31व्या. 30व्या क्रमांकाची कुठे आयोजित करण्यात आली? अहमदाबाद, गुजरात या ठिकाणी. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, संतोष ट्रॉफी 2024 चे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? केरळ, पश्चिम बंगाल, तमिळनाडू की राजस्थान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जानेवारी DRDO स्थापना दिवस, 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस, 11 जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, 11 ते 17 जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. 15 जानेवारी भारतीय सैन्य दिवस, 16 जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस. 2025 मध्ये आपण 76वा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो 26 जानेवारीला आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?